सोयगाव तालुक्यातील शेतकरी हे प्रामुख्याने कापूस उत्पादक असल्याने तेथील शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अतिवृष्टीच्या अकस्मात संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे, परंतु त्यांनी या संकटाचा धैर्याने सामना करावा, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी मी प्रयत्नशील आहे, असा विश्वास खासदार संदिपान भुमरे यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. गत आठवड्यात अतिवृष्टीमुळे सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे व बऱ्याच ठिकाणी शेतजमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. खासदार संदिपान भुमरे यांनी आज सोयगाव तालुक्यातील घोसला, निमखेडी, तिडका, नांदगाव, बोरमाड तांडा नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी केली. यावेळी संदिपान भुमरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. तसेच जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करावे अशा सूचना केल्या. नुकसानग्रस्त भागाची पाहणी करताना खासदार संदिपान भुमरे बहुतांश भागात तलाठी अथवा मंडळ अधिकारी नुकसानीचा पंचनामा करत लवकरच अहवाल सादर करावा व कुठलाही नुकसानग्रस्त शेतकरी लाभापासून वंचित राहता कामा नये असे अधिकाऱ्यांना खासदार संदिपान भुमरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. भुमरे यांनी घोसला, निमखेडी, तिडका, नांदगाव, बोरमाड तांडा भागाला भेट दिली व नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. सोयगाव तालुका भागातील शेतकरी हे प्रामुख्याने कापूस उत्पादक असल्याने ते येथील शेतकऱ्यांच्या पिकांचे व शेतजमिनींचे अतोनात नुकसान झाले आहे. अतिवृष्टीच्या अकस्मात संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे, परंतु त्यांनी या संकटात धैर्याने सामना करावा, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी मी प्रयत्नशील आहे, असा विश्वास खासदार संदिपान भुमरे यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.